नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 68. मयंकने त्रिशाला भेटायला बोलावलं होतं. त्याने रात्री घडलेला प्रकार सांगितला. दोघेही आरोही आणि विश्वजितला वेगळं करण्यासाठी प्लॅन करत होते, म्हणून मयंक आपल्या बढाया मारत होता. विश्वजित किती पझेसिव्ह आहे हे मला माहीत होतं, म्हणून मी मुद्दाम हॉटेलचं बुकिंग केलं होतं. त्या रात्री दोघांमध्ये भांडण झालं. हीच योग्य वेळ आहे. यावेळी आरोहीला माझी गरज आहे, कारण ती पूर्णपणे तुटलेली आहे, मयंक म्हणाला आणि त्रिशाचं डोकं फिरलं. तुला मी हुशार समजत होते, पण तू एक नंबरचा डफर निघाला. त्रिशा त्याची बहीण होती, म्हणून तिच्या बोलण्याचं त्याला वाईट वाटलं नाही. हे तू काय बोलत आहेस? मयंकने विचारलं. तुझा प्लॅन ऑलमोस्ट सक्सेस झाला होता, पण तुझी ती गर्लफ्रेंड माहिरा सकाळीच पाटील मेन्शनमध्ये टपकली आणि तिने विश्वजितला खोटी माहिती दिली. त्रिशाने घडलेला प्रकार सांगितला आणि मयंकने हाताच्या मुठी आवळल्या. I kill her bastard. तिला मी जिवंत सोडणार नाही. तिने माझा प्लॅन चौपट केला आहे, मयंक दातओठ खात म्हणाला. आरोही आणि विश्वजितला वेगळं करण्यासाठी आपल्याला काहीतरी मोठा प्लॅन करावा लागेल. पण काहीही झालं तरी तू तिच्यासोबत वाईटपणा घेऊ नकोस. तुझं तिच्यासोबत फ्रेंडली राहणं गरजेचं आहे. पुढे काय करायचं ते मी पाहून घेईल. तू फक्त तुझ्या गर्लफ्रेंडला समजावून सांग, नाहीतर आपलं पितळ उघडं पडेल, त्रिशाने सांगितलं. मयंकला तिचं म्हणणं पटलं होतं. विश्वजित ऑफिसमध्ये काम करत होता, पण त्याचं कशातच लक्ष लागत नव्हतं. आरोहीचा रडवेला चेहरा एकसारखा त्याच्या डोळ्यांसमोर येत होता. आपण उगाच तिला दुखावलं याचा आत्ता कुठे त्याला पश्चाताप झाला होता.
May I come in sir? त्याने आवाजाच्या दिशेला पाहिलं तर जया उभी होती. Please sit. तू केव्हा आलीस आणि माझा बॉडीगार्ड कुठे आहे? विश्वजितने हसत विचारलं. तो कार पार्क करत आहे. बायकोसोबत असतानाही त्याला तुमची आठवण येत होती. कधी एकदा तुम्हाला भेटतो असं झालं होतं, जयाने सांगितलं. हा समशेराना कधीच सुधारणार नाही, विश्वजित म्हणाला. मी येते, बरीच कामं पेंडिंग आहे. जया जाण्यासाठी निघाली. हे वेट जया, तुझ्याजवळ एक काम होतं. विश्वजितने तिला रोखलं. काय झालं सर? जया खुर्चीवर बसली. विश्वजितला कुठून सुरुवात करावी हेच समजत नव्हतं. Anything serious? आरोहीसोबत भांडण झालं आहे का? जयाने गालात हसत विचारलं. तुला कसं समजलं? विश्वजितने विचारलं. तुमचा चेहरा सांगत आहे, जया म्हणाली. माझा स्वभाव शॉर्ट टेम्पर आहे म्हणून आरोहीसोबत भांडण केली, ते पण तिची चूक नसताना. आता तिला कसे कन्व्हिन्स करायचं तेच समजत नाही. काल रागाच्या भरामध्ये मी जास्तच बोलून गेलो. प्लीज जया, माझी मदत कर. ती तुझी बेस्ट फ्रेंड आहे. तूच काहीतरी मार्ग काढ. मला काही सुचत नाही. विश्वजितने दोन्ही हात टेकले होते. Don't worry sir, तुम्ही नका काळजी करू, मी मॅनेज करेल. आरोहीचं तुमच्यावर जीवापाड प्रेम आहे. ती जास्त वेळ तुमच्यासोबत अबोला धरणार नाही. जयाने त्याला धीर दिला आणि तो रिलॅक्स झाला. आरोही आपल्या केबिनमध्ये बसली होती. आज तिने लंच केलं नव्हतं. तिची काहीच करण्याची इच्छा होत नव्हती. आपण उगाच ऑफिसमध्ये आलो असं तिला झालं होतं. Good afternoon Aarohi. तू लंचसाठी आली नाही म्हणून आलो होतो. आपण सोबत लंच करूयात. मयंक आतमध्ये आला. सॉरी मयंक, माझा मूड नाही. आरोहीने मुद्दाम फाईलमध्ये डोकं खुपसलं.
काय यार आरोही, मी तुझ्यासाठी लंच करायचं थांबलो होतो आणि तूच नाही बोलत आहे. तुझ्यामुळे मला उपाशी राहावे लागेल, मयंक म्हणाला. असं कसं मयंक, मी असताना ते शक्य नाही. आपण दोघे एकत्र लंच करूयात. मी पण उपाशी आहे, पण तुझं ना माझ्यावर लक्षच नाही. नेमकी माहिरा तिथे आली आणि लाडिकपणे त्याच्या कोटसोबत चाळा करू लागली. कंट्रोल your behaviour, Mayank तोंडातल्या तोंडात पुटपुटला, म्हणून आरोहीला ऐकू गेलं नाही. पाहिलं आरोही, मयंकचं माझ्यावर प्रेमच नाही. तो फक्त नावाला माझा बॉयफ्रेंड आहे. हा असाच वागत राहिला तर मी ब्रेकअप करेल. आणि असेही अभिजित तर माझ्यावर फुलटू लट्टू आहे. माझं ब्रेकअप झाल्यावर तो लगेच मला प्रपोज करेल, माहिरा इनोसंट फेस करत म्हणाली. यावेळी मयंकला तिचा गळा दाबावासा वाटत होता. हे मी काय ऐकत आहे मयंक? तुझं तिच्याप्रती असलेलं वागणं मला अजिबात आवडत नाही. ती तुझी गर्लफ्रेंड आहे. तू तिची केअर करायला हवी. आत्ताच्या आत्ता तिला लंचसाठी घेऊन जा आणि माझी काळजी करू नको. आरोहीने दम भरला म्हणून त्याचा नाईलाज झाला. माहिराने त्याचा हात हातात घेतला आणि दोघेही बाहेर आले. तितक्यात आरोहीच्या मोबाईलची रिंग वाजली. स्क्रीनवर असलेलं नाव पाहून तिच्या ओठांवर भली मोठी स्माईल आली. हाय जया, आलीस तू? आरोहीने विचारलं. हो मॅडम, मी तर आले आहे, पण तुमचाच तपास नाही. सरांनी सांगितलं की तू नवीन कंपनी जॉईन केली आहे. I miss you Aarohi. कधी एकदा तुला भेटते असं झालं आहे, जया म्हणाली. आज रात्री घरी ये, आपण सोबत डिनर करूयात, आरोही म्हणाली. तुझ्या घरी? नको रे बाबा, तुझी सासू महाखतरनाक आहे. त्यापेक्षा तूच माझ्या फ्लॅटवर ये, समशेराला पण तुला भेटायचं आहे, जया म्हणाली. सॉरी जया, विश्वजित यांना विचारल्याशिवाय मी येऊ शकत नाही. आरोहीचा चेहरा पडला होता.
मी सरांना पण इन्व्हाइट केलं होतं, पण त्यांची मीटिंग असल्यामुळे त्यांनी नकार दिला होता. तेच मला म्हणाले की आरोहीला घेऊन जा. उलट आजची रात्र त्यांनी तुला आमच्याजवळ मुक्काम करायला सांगितलं आहे, जयाने सांगितलं. आणि आरोहीचे डोळे नकळत पाणवले, कारण विश्वजितने तिला परकं करून टाकलं होतं. आरोही, ऐकत आहेस ना? जयाच्या आवाजाने आरोही भानावर आली. ऑफिस सुटल्यानंतर मी येईल, आरोहीने कॉल कट केला. आज दिवसभरात विश्वजितने तिला एकही कॉल या मेसेज केला नव्हता. विश्वजितने तिला माफ केलं नव्हतं म्हणून तिला स्वतःचा राग येत होता. मयंक तिला कॅबिनमध्ये घेऊन आला आणि आतून दरवाजा लॉक केला. तुझा प्रॉब्लेम काय आहे? मयंक तिच्या अगदी जवळ उभा होता. तू असा का विचारत आहेस? मी फक्त लंचसाठी म्हणत होते, माहिरा भोळेपणाचा आव आणत म्हणाली. लिसन माहिरा, माझ्यामध्ये येऊ नकोस, तुला महागात जाईल, मयंकने तिला वेट अँड वॉच केले. तुझे इंटेन्शन मला समजतात. तू असा का वागत आहेस? माहिराने विचारलं. तुला नक्की काय म्हणायचं आहे? मयंकने तिला उलट प्रश्न केला. विश्वजित आणि आरोहीला दूर करून तुला काय भेटणार आहे? तुला आरोही आवडायला लागली आहे का? म्हणून त्या दोघांना वेगळं करून तुला आरोहीसोबत लग्न करायचं आहे? माहिराने विचारलं. Are you mad? तुझं डोकं ठिकाणावर नाही. मयंकचे इतके पण वाईट दिवस आले नाही. आधी तू स्वतःच्या डोक्याचा इलाज कर, मयंक भयंकर चिडला होता. मी चुकीची असू शकते, पण तू त्या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करत आहे ही गोष्ट तू नाकारू शकत नाही. खरं काय आहे मला समजायला हवं, माहिरा जाब विचारत होती. नाही सांगणार. काय करशील? तू कितीही आदळआपट केली तरी मला जे करायचं आहे ते मी करणार, मयंक म्हणाला. असं असेल तर मी तुला चॅलेंज करते. मी असताना तुझे इंटेन्शन सक्सेसफुल होणार नाही, माहिरा म्हणाली. ओके फाईन, तुला जे करायचं आहे ते कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, याचे परिणाम तुला भोगावे लागतील, मयंक म्हणाला.
मला परिणामांची पर्वा नाही, कारण मी कोणालाही घाबरत नाही. त्या दोघांपासून दूर राहा, हेच तुझ्या फायद्याचं आहे. विश्वजित कसा आहे हे तुला सांगण्याची गरज नाही. त्याला थोडी जरी भनक लागली तर तो तुझे काय हाल करेल हे मला सांगायची गरज नाही. माहिरा जाण्यासाठी निघाली. मयंकने तिचं मनगट जोरात पकडलं. मयंक, मला त्रास होत आहे. त्याच्या हाताची पकड जबरदस्त होती. माझ्यासमोर विश्वजितचं गुणगान करायचं नाही. त्याच्यापेक्षा मी सरस आहे. वेळ आल्यानंतर समजेल तुला. मयंकने तिला मागे ढकललं आणि बाहेर निघून गेला. तिचं मनगट काळं निळं पडलं होतं. मयंकचे इंटेन्शन तिला समजले होते, पण त्याचं कारण शोधावं लागणार होतं. जया आणि समशेराने एकत्र जेवण बनवलं होतं. दोघांना असं आनंदात पाहून आरोही सुखावली होती. किचनमध्ये काम करताना दोघांची भांडणं होत होती, जे पाहून आरोहीला हसायला येत होतं. ती आपली हॉलमध्ये आरामात बसून त्या दोघांची मजा पाहत होती. तुम्हीच पहा मॅडम, तुमची मैत्रीण मला कशी छळत असते. प्रत्येक कामामध्ये तिला माझी मदत हवी असते. हे आधी माहीत असतं तर मी लग्न केलं नसतं. आपण किती बिचारे आहोत हे समशेरा दाखवत होता. दिवसभर ऑफिसमध्ये काम करायचं आणि पुन्हा घरी आल्यानंतर तुला आयतं ताट द्यायचं, हे माझ्याने होणार नाही. आपण दोघेही पार्टनर आहोत, म्हणून प्रत्येक जबाबदारी आपल्या दोघांची आहे. जया पण बोलायला ऐकणार नव्हती. तू म्हणत आहेस मग ते खरं असणार आणि तुझ्या पुढे बोलण्याची हिंमत माझ्यात नाही, नाहीतर मला रात्रभर सोफ्यावर झोपावं लागेल, समशेरा म्हणाला आणि आरोही हसायला लागली. आता तू तिथेच बसणार आहेस का? डिनर तयार झालं आहे, जयाने सांगितलं आणि तिघेही जेवण करण्यासाठी बसले. सकाळपासून आरोहीने काहीच खाल्लं नव्हतं, म्हणून तिला भूक लागली होती. तिने कोणतेही आढेवेढे न घेता खायला सुरुवात केली. बॉस असायला हवे होते, समशेरा म्हणाला. आरोहीला पण त्याची आठवण येत होती.
सरांची मीटिंग उशिरापर्यंत चालणार होती, नाहीतर ते आले असते. आज मी खूप दमली आहे, म्हणून कधी एकदा आराम करते असं झालं आहे. आरोही, तू पण शांतपणे झोप, कोणीही तुला डिस्टर्ब करणार नाही, जया म्हणाली. यावेळी आरोहीला पण एकांत हवा होता, नाहीतर बोलण्याच्या ओघामध्ये तिने आपलं दुःख जयाला सांगितलं असतं आणि जयाच्या चेहऱ्यावरील आनंद नाहीसा झाला असता, जे तिला नको होतं. Thank you Jaya, आज मी पण दमली होती. आरोही आपली प्लेट उचलायला लागली. आधी ती प्लेट खाली ठेवा आणि आराम करा. काम करण्यासाठी आम्ही दोघे आहोत आणि असेही आम्ही दोघे लवकर झोपणार नाही. समशेराने हळूच जयाला डोळा मारला आणि ती गोड लाजली. आरोही बेडरूममध्ये आली आणि दरवाजा लावून घेतला. बेडरूममध्ये अंधार होता. तिला लाईट ऑन करण्याचं भान राहिलं नव्हतं. ती बेडवर एका कुशीवर झोपली. आपण असा काय मोठा गुन्हा केला होता ज्याची आपल्याला शिक्षा मिळत आहे, हेच तिला समजत नव्हतं. तिच्या डोळ्यातील अश्रूंनी उशी ओली झाली होती. विश्वजितने आपल्याला माफ केलं नाही तर आपल्या जगण्याला काहीच अर्थ राहणार नाही. तिच्या डोक्यामध्ये नको ते विचार येत होते. तिने डोळे मिटून घेतले आणि काही वेळाने तिला हालचाल जाणवली. कोणीतरी तिच्या पोटावरून हात फिरवत होतं, पण तरीही ती शांत पडून राहिली. हळूहळू तो हात तिच्या छातीवरून गळ्यापर्यंत आला होता, तरी तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. अंधार असल्यामुळे तिला काहीच दिसत नव्हतं. तिने अजूनही डोळे उघडले नव्हते. तिच्या कानाच्या पाकळीला ओठांचा स्पर्श झाला आणि तिच्या श्वासाची गती वाढली. त्याने अलगद तिला आपल्या बाजूला वळवलं आणि मिठीत घेतलं. तरीही आरोही निश्चल होती, कारण तो स्पर्श तिने ओळखला होता. विश्वजितशिवाय हे धाडस कोणामध्ये नव्हतं, म्हणून तिने काहीच प्रतिक्रिया दिली नव्हती.
सॉरी. तिच्या कानामध्ये विश्वजितचा आवाज घुमला आणि इतका वेळ दाबून धरलेला हुंदका बाहेर आला आणि ती रडायला लागली. विश्वजितने तिला छातीशी कवटाळलं. आपल्यामुळे आरोही किती दुखावली गेली होती याची प्रचिती त्याला आली होती. सॉरी ना आरोही, यापुढे अशी चूक होणार नाही. मला माफ कर. विश्वजितला वाईट वाटत होतं. राग आला होता तर तो व्यक्त करायचा होता. तुम्ही मला मारलं असतं तरी वाईट वाटलं नसतं, पण असा अबोला धरून तुम्ही मला जिवंतपणे मरण यातना दिल्या आहेत. तुमच्याशिवाय माझं कोणी नाही. तुम्ही जर असे वागला तर मी काय करायचं? आरोहीचा श्वास जड झाला होता. विश्वजितने टेबल लॅम्प ऑन केला. रडून रडून तिच्या नाकाचा शेंडा लाल झाला होता. त्याने अलगद तिच्या गालावर आलेले अश्रू ओठांनी टिपून घेतले. त्याचे उबदार श्वास तिच्या श्वासांमध्ये मिसळले होते. तिने दोन्ही हाताने त्याचा शर्ट घट्ट पकडून धरला होता. तू देशील ती शिक्षा मला मान्य आहे, पण प्लीज अशी रागावू नको. विश्वजित काकुळतीला येऊन बोलत होता. यापुढे तुम्ही असे वागलात तर मी मरून जाईल आणि पुन्हा कधीच तुमच्या आयुष्यात येणार नाही. आरोही त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत होती. तिचं आपल्यावर किती प्रेम आहे हे तिच्या डोळ्यांमध्ये दिसत होतं. यापुढे त्याला शब्दांची गरज नव्हती. त्याने अलगद तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिला आपल्या मिठीमध्ये कैद केले. यापुढे तो आरोहीला कधीच अंतर देणार नव्हता. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.